Raigad जिल्ह्यात काही भागातल्या शाळा आणि कॉलेजला आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अलिबाग, रोहा, तळा, महाड, पोलादपूर या 5 तालुक्यातल्या शाळा कॉलेज आज बंद राहणार आहेत. पावसाचा जोर वाढल्यानं प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. कुंडलिका नदीनं सुद्धा इशारा पातळी ओलांडली आहे, त्यामुळे जिल्ह्यात प्रशासन अलर्ट झाल्याचं बघायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी Raigad मधून प्रफुल्ल पवार आपल्यासोबत जोडले जात आहेत. प्रफुल्ल, ज्या पद्धतीने Raigad मध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, कोणकोणती तयारी प्रशासनाने केली आहे, सध्या Raigad मध्ये काय परिस्थिती आहे?
खरं आहे, काल संध्याकाळपासूनच Raigad जिल्ह्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा आता वाढलेला आहे आणि जिल्ह्याच्या सगळ्याच भागांमध्ये जोरदार पाऊस कोसळतो आहे. खास करून महाड, पोलादपूर असेल, म्हसळा, श्रीवर्धन आणि रोहा या भागात पावसाचा जोर अधिक आहे. अलिबागमध्ये देखील अधूनमधून जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. हवामान विभागानं तसा पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे आणि त्यामुळे Raigad जिल्हा प्रशासन हे सतर्क झालेलं आहे. Raigad जिल्ह्यात बघितलं तर नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आंबा असेल, सावित्री असेल, काळ नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तर जी रोह्याजवळून वाहणारी जी कुंडलिका नदी आहे या नदीने धोक्याची पातळी, जी इशारा पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे आणि त्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं आहे. शाळा आणि महाविद्यालय यांना सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय जो आहे तो प्रशासनाने घेतलेला आहे. महाड, पोलादपूर असेल किंवा तळा असेल, रोहा असेल आणि अलिबाग या तालुक्यांमधील सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी देण्यात आलेली आहे. यामुळे पालक देखील आता सतर्क झालेले आहेत. Raigad चे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी देखील प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांना ज्या आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत. अतिवृष्टी होण्याची शक्यता लक्षात घेऊन सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर Raigad मधले जी बचाव पथकं आहेत किंवा नागरिक आहेत त्यांना देखील सतर्क राहण्याच्या सूचना या निमित्ताने देण्यात आलेल्या आहेत. मात्र आज सकाळपासून पावसाचा जोर कमी वाटत असला तरी देखील दाट ढग आहेत आणि पुढच्या काही तासांमध्ये जोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्याच्यामुळे प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय.
धन्यवाद प्रफुल्ल या दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तुम्ही देखील रिपोर्टिंग करताना काळजी घ्या.
Zee 24 Taas.